नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्ही बघताय आडीचा जनरल गट एकवीस हजारचा. तर त्यामध्ये आता गाड्या सुटल्या आहेत. एकला लागला बघा शंकराना घोगरे यांचा हनम्या उजवीचा आणि सोनवणे यांचा सोनी बैजा, तानाजी सोनवणे यांचा सोनी बैजा. तर आता गाड्या बघूया कुठं कुठं कशा पळायला आल्यात. तर एकदा गट सुटलेला ह्या गाड्या परत जाऊन आल्यात, का कारण कमिटीने सोडल्या होत्या, तीन चार गाड्या मागं राहिलेल्या. तर आता तिकडनं यायला बघा पोपट राजपूत यांचा फाकड्या आणि डावीचा किसन म्हणून आहेत, मला त्यांचं पूर्ण माहिती मिळाली नाही. गाडीवानात विनायक भंडारे, ती गाडी एकला गेली. इकडं आता हनुमान सोनी पाहिजे पाहिल्यात, त्यामध्ये गाडीवानात बबलू बस्तवडे, त्यांची मुलाखत परवाच आपल्या चॅनलला झाल्या. तर त्याच्या बाजूला पिवळं पक्की मारलेली आहे ती बघा साळुंके शेठ राधानगरी यांची घरची जोडणा, त्यामध्ये गाडीवान आहेत बापू खोत सिद्धेवाडी. ते मागात ते लोकरू भारत यांची घरची जोडणा गेली, स्वतः गाडीवान आहेत बघा. त्याच्या बाजूला तिकडं पळायला लागल्या बुलेट बंड्या आणि लोणारवाडी डॉक्टर यांचा बैल पळायला, गाडीवानात पवन खोत. तर आता ही गाडी गेली संभा खरात यांची घरची जोडणा गेली, सोनू माने गाडीवान आहेत दानोळी. आणि त्याच्या मागं आता कुठली गाडी लागल्या बघा, ही शिरडून मला यांची गाडी लागल्या, गाडीवान आहेत संदीप मानकापूर, संदीप पवार मानकापूर. आणि त्याच्या मागं आता पळायला लागल्या ही सावकर नान्नीकर आणि मनू पाटील कवटीपरण यांची गाडी पळाल्या, ती आता दिसेल आपल्याला हळूहळू पुढे येऊन. तर त्यामध्ये गाडीवान आहे समडोळी अमोल पवार, हे आता संदीप मानकापूर आणल्यात बघा. आता ही आली बघा गाडी सावकर नान्नीकर आणि मनू पाटील कवटीपिरान, स्वतः मालक आहेत बघा मागं मनू पाटील कवटीपिरान, आणि पुढं अमोल पवार समडोळी गाडी हाणा लागल्यात. तर आता ह्या डांबरीला पडल्यात, हे आता बेनाडीचा उलटा पट्टा आहे, हे काय आपल्या पूर्ण परिचयाचाच आहे. तब्बल यामध्ये बारा गाड्यांनी पहिला सहभाग घेतलेला, पण त्यानंतर चार गाड्या पळून आल्या, त्या परत सोडल्या नाहीत नंबर झाल्यावर. तर त्यामध्ये नंबर कोण झाला तर ते आपल्याला काय लवकर माहिती मिळाली नाही. तर आता आपण सांगूया ते संभाजी खरात यांची घरची जोडणं पाहिल्या, सोनू तानोळे आहेत बघा गाडीवान. आता ही पुढं पाहिलं आहे बुलेट बंड्या आणि लोणारवाडी डॉक्टर, गाडीवानात पवन खोत. इकडं लोकूर भारत त्यांची ग गाडी पाहिल्या बघा इकडं डाव्या साईडला. त्याच्या पुढंच गाडी पाहिल्या शंकरांना हनम्या आणि डावीचा सोनी बैजा. आणि त्याच्या पुढं गाडी पाहिल्या ती साळुंके शेठ, ही आता लोणारवाडी डॉक्टर उजवीचा आणि डावीचा आहे तो राशिवडे बंड्या, राशिवडे बुलेट बंड्या धोंद्रे यांचा. तर आता बघूया गाडी, आता हे लोकूर भारत आहेत बघा, हे पुढं गाडीवान स्वतः मालक, ही पण व्यक्ती जुनी आहे या क्षेत्रामध्ये. तर प्रेक्षकांच्या आग्रहास्तव परत ना आपण कालच ही व्हिडिओ टाकलेला, त्याला तब्बल एकवीस बावीस हजार जणांनी बघितलेला व्हिडिओ, पण प्रेक्षकांच्या आग्रहास्तव परत न हे व्हिडिओ कॉमेंट्री करून टाका लागली. तरी आता माळात पडल्या बघा गाड्या बेनाडीची तिकडं. तर पट्टा पूर्ण पळून आल्या त्या गाड्या, त्यामुळे पट्टा पण कमी केला. जिथं आदत दुसऱ्या गाड्या वळलेल्या तिथं ह्या गाड्या वळवलेल्या.
तर आता ह्या दोन गाड्यात क्रॉस लागला आहे, शंकरांना हनम्या आणि सोनी बैजा आणि इकडं विनायक भंडारे यांच्या गाडीमध्ये पोपट राजपूत यांचा फाकड्या. ही आता गाडी एकला पळाल्या बघा. पुढं आहेत गाडीवान बापू खोत सिद्धिवाडी आणि मागं आहेत रियाज. ही आता हनम्याची गाडी आहे. ही साळुंके शेठ राधानगरी यांची गाडी पाहिल्या. तर शेवटला तर तुम्ही बघचीलाच, असली जोरात फाईट झाली आहे एक दोन तीनच्या गाड्यांसाठी, एक दोन तीनसाठी. तर त्या गाड्या कलरला चालल्यात. मागं आता एक आणि दोनच्या गाड्या पुढं आहेत आणि तीन आणि चारमध्ये क्रॉस लागला आहे. आता इथनं कलर जवळच आला आहे. मित्रांनो, ब गटाच्या गाड्यांसाठी प्रॉब्लेम एकच येते की सगळ्याच गाड्या आपल्याला माहिती नसतात आणि गाय काय काय गाड्या लांब उभ्या केलेल्या असतात त्यापर्यंत आपण पोचू शकत नाही. तरी आता लोकूर भारत यांची गाडी एक टाक गाड्या मारत चालल्या बघा. स्वतः गाडीवर आहेत लोकूर भारत, भारत पवार लोकूर. इकडं बबलू बस्तोडे आहेत, शंकरना हनम्या आणि सोनी बैजा, सोनवणे यांचा सोनी बैजा. तर कमिटी भाग कमिटी गाड्यासनी गाडीवानासनी हाणाल ती जर काय चूक म्हणजे काही काही ठिकाणी चुका झाल्या तिथं बऱ्यापैकी मैदान रास्तच पार पडले. कमिटीनं पूर्ण खबरदारी घेतलेली. त्या गाड्या वळून लागल्यात आणि आता कोण लागते बघूया. सुरुवातीला वळून हे पट्टा कमी केलता, जनरलचा पूर्ण पट्टा ह्यो बेनाडीच्या माळावर सुटतोय, म्हणजे जिथं गाड्या सुटत्यात तिथे जातोय. पण दोन दागा हे गाडीवानासनी हाणालतीत. हे आता एकला लागल्या बघा साळुंके शेठ राधानगरी, घरची जोड नाही त्यांची. तर बैलांची नावं तुम्ही कमेंटमध्ये करून कमेंट कम कमेंट करून सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आता तिकडं दोनला लागला हनम्या. भरपूर दिवसातून त्याचं पण कमबॅक झाले, कारण हेजी आणि बेडग चित्र जेव्हा पळालेलं ते ऐतिहासिकच झालता व्हिडिओ. हे सोनी बैजा पळाला बघा डावीला. एक आणि दोनच्या गाड्यात पूर्ण फाईट लागल्या. तर गाडीवान प्रयत्न करायला लागल्यात एकला जायसाठी, एकला टिकून राहायसाठी, कारण आता बापू सिद्धिवाडी स्वतः एकलाच आहेत आणि तिकडनं आता हनम्याची गाडी लागल्या बघा. तर व्हिडिओ पण एक नंबर झाला आहे, तुम्ही बघचीलाच. फक्त यामध्ये कॉमेंट्री नव्हती कारण व्हिडिओ टाकायची गडबड होती, पण परत ना काही बैलांची नावं पण आपल्याला माहीत नव्हती, मग ती माहिती करून घेऊन परत ना आणि आता आपण हे व्हिडिओ बनवायला लागलोय. तर एकला आता गेला हनम्या आणि सोनी बैजा गेलाय. मागं आहेत आता गुरुमोरे आहेत गाडीवान.
तर ही आता सार साळुंकी शेठ राधानगरी यांची घरची जोडणं परवा ह्याला पण पळालेली अब्दुल लाटला. शक्यतो मित्रांनो घरची जोडणं पळवायचं एवढं सोपं नसते, पण आता ह्या मैदानाला भरपूर घरची जोडणं पळाल्यात. शिरडोन मुल्ला असतील, साळुंकी शेठ असतील, लोकूर भारत असतील. घरची जोडणं पळवायचा एक आनंदच वेगळा असतोय. नंबर झाला तर कसं आहे, नुसतं पळवायला एक माणसाला हुरूप असते, नंबर झाल्यावर तर माणसाला आबाळ ठेंगणं होते. एवढा आनंद गग गगनात मावत नसते घरची जोडणा नंबर झाल्यावर. तर यात आहे बघा लोकूर भारत यांची घरची जोडणा, स्वतः गाडीवर आहेत भारत पवार लोकूर. मागा ते बंडा आहे बघा मिरजेचा, परवा ज्यानं ऐतिहासिक काम करून दाखवले ह्याच्या मैदानाला, येरवाडच्या मैदानाला. जी गाडी पलटी झालती, बंडाभाऊ बसलेलं जी गाडी ब्रेक फेल आणि टोपकर पाहिजे जी गाडी पल पलटी झालती त्या गाडीत बसून ती गाडी जी गाडी नंबर होणार नाही ती गाडी नंबर करून दाखवली मिरज बंडानं. तर आता मागं बसलाय मिरज बंडाच आहे बघा. आता ह्या एक ह्या गाड्या एक टाक अशाच गेल्यात आणि शेवटला फायनलला रेषेवर लय जोरात खस झालाय. आता गाड्या पट्टा कमी होता, कारण एकदा गाड्या पळून आलत्या त्यामुळे पट्टा कमी घेतला, जेणेकरून बैलांना त्रास होऊ नये, त्यामुळे कमिटीने पूर्ण खबरदारी घेतलेली. आणि मैदान पण रास्त करायचं शंभर टक्के प्रयत्न केला कमिटीनं. तसं तिथं मैदान कवा करेक्ट व्हायला होत नाही, पण ह्या कमिटीनं भरपूर प्रयत्न केला. शेवटी काही काही ठिकाणी नाईलाज होते, तरी पण सगळी वयस्करपासनं तरुण पोरं सगळी राबत होती मैदान करेक्ट करायसाठी. परत ना आता आणि गाडी साळुंकी शेठ राधानगरी यांची गाडी परत एकला पडल्या, हनमे आता दोनला आणि लोकूर भारत तीन घरची जोडणा. हे आता गाड्या आता हंचनाळ माळात पडत्यात पुढे जाऊन फायनलच्या टप्प्यात. इथनं एक शंभर दोनशे मीटर राहतोय कलर. आता ह्या गाड्यांना बॅटरी तीन हो होत्या का नाही हे बघण्यासाठी आपल्याला परत ह्याच गाड्यांसोबत राहायला लागलं, त्यामुळे मागच्या गाड्या आपल्याला येताना घ्यायचं झालं नाही, शक्य झालं नाही. एकामागे एकच गाड्या आहेत आणि फायनल पण जवळ आल्या. तिकडनं आता हनम्या चाललाय बघा हळूहळू पुढं. आणि आता ही फाईट लागली आहे एकच्या गा एकला पडायसाठी. इकडं गुरु आणि रियाज दो दोघं पण प्रयत्न करल्यात आणि इकडं बंडा पण प्रयत्न करलाय मागणं ढकलायला. हे आता फायनल आलं बघा माणसं, आता पुढं पब्लिक आहे. हे असल्या पळणाऱ्यांनी जरा सावधान राहावं, एखाद्या गाडीचा खोळंबा करचीला नाही तर आयुष्यातनं उठचीला जायबंदी उचीला, काय करायचं सवरायचं वांदं होईल.
लय पळून काय तुमच्या पळण्यानं काय बैल पळत नाहीत, बैल पळायची तेवढी पळणारच आहेत. स्वतः लय असं मागं पळून जी काय वेगळं समजते त्यांनी जरा बैलांचं काय खोळंबा करू नका. हे आता एकला गेला बघा हनम्या आणि सोनीबाईच्या दोनला राधानगरी शेठ यांची घरची जोडणा. आणि इकडं आता तीन झालं लोकूर भारत यांची घरची जोडणा, भारत पवार लोकूर. धन्यवाद मित्रांनो.